बदलापुरातील स्नेहल कॉम्प्लेक्समध्ये प्रथमच चक्रवर्ती सम्राट अशोक, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांची संयुक्त जयंती अत्यंत उत्साहात व आनंदात साजरी. स्नेहल कॉम्प्लेक्समधील सर्व सदस्यांनी संयुक्त जयंती यशस्वी होण्यामागे विशेष मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी विशेष शुभेच्छा दिल्या असून प्रियंका दामले, हर्षाली गायकवाड, संदीप गायकवाड, ज्येष्ठ पॅन्थर सुमित जाधव याचसोबत माजी नगरसेविका शोभाताई पाटील, सामाजिक कार्यकर्ते भरत पाटील, आकाश साटपे, साटपेताई, प्रभाकर पाटील यांची विशेष उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाला सर्व मान्यवरांना फुल किंवा पुष्पगुच्छ देण्याऐवजी पुस्तकरूपी भेट देण्यात आली. तसेच विशेष उपक्रमाअंतर्गत स्नेहल कॉम्प्लेक्समधील सर्व सोसायटींना संविधान उद्देशिका देऊन सन्मानित करण्यात आले. अशा पद्धतीचे प्रबोधनात्मक पद्धतीने जयंती साजरी केली. या प्रसंगी प्रियंकाताई दामले, हर्षालीताई गायकवाड, साटपेताई, शोभाताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुजित गायकवाड, आभार प्रशांत जाधव यांनी केले. सिद्धार्थ गरुड यांच्या तडाखेबंद व प्रबोधनात्मक सूत्रसंचालनाने सोहळ्याला भरदार स्वरूप प्राप्त झाले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.